माझं नाव अनिल श्रीराम कासारे. मी धारावीमध्ये प्रज्ञा प्रतिष्ठान व जनकल्याण गृह निर्माण समिती या माध्यमातून कामकाज करतो. मी प्रज्ञा प्रतिष्ठान संस्थेचा अध्यक्ष आहे. त्याचप्रमाणे आमच्या विभागामध्ये प्रभाग क्रमांक एकशे शहाऐंशीमध्ये जे जनकल्याण गृहनिर्माण विकास समिती आहे, त्या विकास समितीच्या माध्यमातून पंधरा ते सोळा सोसायटी आहेत आणि त्या फेडरेशनचा मी सरचिटणीस आहे. आता सध्या सार्वत्रिक मा मुंबई महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसची जी निवडणूक प्रक्रिया आहे, त्या निवडणुकीमध्ये मी माझी भाची श्रीमती नेहा सुनील जाधव हिला निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा प्रयत्न करेन आणि त्या अनुषंगाने संपूर्ण प जी प्रक्रिया असते, निवडणूक प्रक्रिया, ती प्रक्रिया राबवण्याचा आम्ही काठोकाठ प्रयत्न करतो. आता त्या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की ज्या प्रभागामध्ये जो उमेदवार उभं उभं राहणार आहे तो उमेदवाराला सूचक आणि अनुमोदन हा त्याच प्रगा प्रभागामधले मतदार देऊ शकतो. आता मी माझ्या भाच्याला करतो, मला निवडणूक मी हिचा निवडणूक प्रतिनिधी असणार आणि म्हणजे मला त्या प्रभागामधलं माझं मतदार असणं आवश्यक आहे आणि त्याच्यासाठी मतदार यादीचा उतारा असणं आवश्यक आहे. आता मी मतदार यादीचा उतार्यासाठी निवडणूक अधिकारी म्हणजे बी एम सी कार्यालयामध्ये अर्ज केला. अर्ज केला असताना त्या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकशे शहाऐंशीमधली जी यादी भाग क्रमांक नव्वद आहे तो पूर्ण यादी भाग क्रमांक हा वन एटी एकशे चौऱ्याऐंशीमध्ये गेलेला आहे आणि एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव डायरेक्ट अशी यादी या यादी आलेली. म्हणजे मला म्हणायचं आहे की हा संपूर्ण जो कारभार आहे, मराठीत एक म्हण मगाशी सांगितल्याप्रमाणे अंधेर नगरी आणि चौपाट राजा अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे कागदावर फक्त लोकशाही आहे, लोकांच्यामध्ये आता लोकशाही प्रक्रियेसारखं कामकाज करण्यासाठी सरकारने काहीच थारा जागा दिली नाही. म्हणजे त्यांना ज्या पद्धतीने राबवायचे त्या पद्धतीनेच राबवत आहेत. मग असं असेल तर मग निवडणूक तुम्ही घेतात कशासाठी, हा एक प्रश्न उभा राहिला. तुम्हाला ज्यांना निवडून आणायचं, तुमच्या पक्षाला निवडून आणायचं, त्यांना डायरेक्ट आणा आणि आमचं अनुमोदन घ्या. आणि मग आता उद्या असा प्रश्न झाला की मी राहतो एकशे शहाऐंशी प्रभागामध्ये आणि माझा मतदार आहे एकशे चौऱ्याऐंशीमध्ये. उद्या मी जर एकशे चौऱ्याऐंशीमध्ये मतदान केलं, ज्या उमेदवाराला मला द्यायचं मतदान त्याला दिलं, तो निवडून आला किंवा नाही आला तो भाग वेगळा, परंतु ज माझ्या प्रभागामध्ये जो निवडणूक उमेदवार निवडून येणार आहे त्याच्याकडे मी माझ्या प्रभागाच्या कामासाठी गेलो असता तो तर म्हणणार आहे की तुमचा प्रभाग वनशे एटी फोरमध्ये आहे, मला तुम्ही मतदानच केलं नाही, माझा मतदारसंघच येत नाही, तर मी तिथं काय काम करू. आणि दुसरा असा परिस्थिती येतात वन एटी फोरमध्ये जो निवडणूक उमेदवार उभा रा जिंकून येणार आहे नगरसेवक, तो काय म्हणणार, ही माझी हद्दच नाही, या हद्दीमध्ये मी माझा निधी वापरू कसा. म्हणजे दोन्ही मतदान करायचं आम्ही, सर्व काय करायचं आम्ही, परंतु ह्या ब सीमा उल्लंघनामध्ये आमचा जो काय विकास होणार आहे तो विकासही खुंटीत होणार आहे. म्हणजे सरकारला नेमकी ही निवडणूक जी घे घेण्यासाठी पाच ते सहा वर्ष लांबणीवर टाकली आणि आता जी ती निवडणूक घेत आहे ती कशासाठी घेत आहे हा एक प्रश्न उभा राहिलेला आहे. तरी जनसामान्याचा आवाज म्हणून मी आज हे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ही माझं जे मनोगत आहे, माझंच म्हणजे अजून बऱ्याच एक ठिकाणी गो मला जे घोळ समजला तो मी तुमच्यासमोर उपस्थित केला आहे. अजून बराच घोळ आहे या ठिकाणी. म्हणजे काही ठिकाणी असं झालं की वन एटी फोरची मतदार यादी वन एटी सिक्समध्ये गेली आहे. आता हा बघा, गेल्या वर्षी मी माझं ओळख मतदार ओळखपत्र काढलेलं आहे, ह्याच्यामध्ये एकशे चौऱ्या एकशे शहाऐंशीची संपूर्ण ओळख आहे. मी एक नव्वद म म्हणजे यादी भाग क्रमांक नव्वद, हा यादी भाग क्रमांक नव्वदचा हा उतारा मी घेतलेला त्यावेळेस, आणि आता माझं नाव आहे एकशे चौऱ्याऐंशीमध्ये.
या संदर्भात पुढं काय आपण अ, काय एवढे म- निवडणूक आयोगाकडे काय तक्रार करणार आहात का, काय अ, वरिष्ठ लेवलला आपण काय यावर- याबाबत काय?
आता वरिष्ठ लेवलला जरी मी गेलो किंवा मी तक्रार जरी केली तरी तुम मला तर असं वाटत नाही की ते तक्रारीचं काय निष्पन्न होणार आहे. आता माझी तक्रार, माझं निवेदन हे सर्व तुमच्यासारख्यांच्या जे तर तुम्ही वार्ताहर आहात, मजबूत, म्हणजे मला म्हणायचं की लोकशाहीचा तिसरा चौथा खांबा ह्या का ह्यानीच आता काय आवाज उठवायला पाहिजे. कारण का आता जर आम्ही काय आवाज उठवायला गेलो तर ते सरळ सरळ सांगणार की निवडणूक प्रक्रिया झाल्यानंतर तुमच्या प्रश्नाला आम्ही उत्तर देऊ, किंवा एक नवीन जी आर पण निघालेला आहे की निवडणूक अधिकाऱ्यांच्या विरोधात निवडणुकीमध्ये कुठल्याही प्रकारचं तुम्ही संभाषण करता कामा नये आणि त्याला दाद पण मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ही जी काय घडामोड झालेली आहे, हा जो काय वाद झालेला आहे, हा जो लोकशाहीची पा पायमळी होत आहे, हा ह्याचा संपूर्ण उहापोहा आणि ह्याची संपूर्ण म्हणजे उ एक प्रकारे उठाव आपल्या माध्यमातूनच झाला पाहिजे अशी मी आपण विनंती करतो.
मग याबाबत काय न्यायालय लढा वगैरे देणार आहात का आपण भविष्यात वगैरे?
भविष्यातच ह्या प्रक्रियेसाठी आम्हाला न्यायालयीन लढा द्या देणं गरजेचंच आहे आणि तो द्यावाच लागेल आणि त्याच्यासाठी आम्ही सक्षम आहोत.